ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता इकडे प्रियाचं कारस्थान प्रियाच्याच अंगाशी येणार असतं. प्रिया आता प्रतिमाला वेडं बनवण्यासाठी तिच्या गोळ्यांचा डोस वाढवते आणि त्याचा प्रतिमा प्रतिमावरती दिवसेंदिवस आता इकडे तिला परिणाम दिसायला लागलेला असतो. प्रतिमाला जोपर्यंत मी माझ्या का वाटेमधून बाजूला करत नाही तोपर्यंत ही सायली माझ्या आयुष्यातून जाणार नाही, म्हणून ती प्रतिमाचा डोस वाढवते. त्याचा परिणाम प्रतिमाच्या तब्येतीवरती दिसायला लागतो आणि ही गोष्ट सायलीला समजते की प्रतिमा आत्यांची तब्येत दिवसेंदिवस खराब होत, म्हणजे ती पूर्णाजी आणि आता इकडे कल्पनाचं बोलणं ऐकते. पूर्णाजी आणि कल्पना बोलत असतात की प्रतिमाची तब्येत दिवसेंदिवस खराब होत आहे, म्हणजे या सगळ्यामध्ये तन्वीचं लग्न मोडल्याचा तिने धसका घेतलाय. बहुतेक या सगळ्यामध्ये तिला जो काही त्रास होतोय ना त्या त्रासामुळे त्रासाचं कारण आपणच आहोत कुठेतरी. आता हे ऐकल्यावरती मग मात्र इकडे कल्पना सांगायला लागते, मला काय वाटतं आपण एकदा प्रतिमा वंसांची भेट घेऊया का? यावरती आता इकडे सांगायला लागते पूर्णाजी, कुठच्या तोंडाने भेटायचं ग, आपलेच दात आपलेच ओठ, आपणच तिला या सगळ्यामध्ये अडकवलंय आणि काय आणखीन मागायचं आहे. यावरती कल्पना म्हणते, मला असं वाटतंय की एकदा आपण त्यांची भेट घेऊया. हे सगळं सायली ऐक आणि सायली विचार करते की काहीही झालं तरी मला प्रतिमात्यांची भेट घ्यायला पाहिजे. जर या गोष्टीचा त्यांच्या मनावरती खोलवरती परिणाम झाला असेल तर त्याला कुठेतरी कारणीभूत मी सुद्धा आहे, मला खरंच भेट घेतली पाहिजे. आणि सायली भेट घ्यायला जा. सायली आता प्रतिमात्यांना भेटते आणि प्रतिमात्यांना ती विचारायला लागते, काय झाले प्रतिमात्या, तुम्ही या सगळ्यामध्ये का स्वतःला त्रास करून घेताय? तुम्हाला कुठेतरी तीच गिल्ट वाटते आहे का जे सगळेजण म्हणतायत की हे लग्न मोडलं माझ्यामुळे तुम्ही गिल्टमध्ये आहात का? प्रतिमा म्हणते, नाही सायली, मी तुझ्यामुळे बिलकुल गिल्टमध्ये नाहीये. काहीही झालं ना तरी या सगळ्यामध्ये तू जे काही केलेस ना ते माझ्यासाठी खरंच कुणी करू शकणार नाहीये. तू मला आठवण्यासाठी प्रयत्न केलास, तू माझी वाचा परत आणलीस आणि या सगळ्यामध्ये हे करत असताना तू कोणत्याही प्रकारचं माझ्याकडून अपेक्षा नाही केलीस. असं म्हटल्यावरती सायली सांगते, मग कोणती गोष्ट तुम्हाला सतावते? यावरती कल्पना सांगते, काही अशा गोळ्या आहेत ज्या घेतल्यामुळे मला न हल्ली वर वरचेवर त्रास व्हायला लागतो. यावरती सायली सांगते, तुम्ही मला त्या गोळ्यांची नावं सांगाल का? प्रतिमा तिला आता प्रिया ज्या गोळ्या देत असते त्या गोळ्या सगळ्या दाखवते. सायली त्याचे फोटो काढते आणि आता या सगळ्यामध्ये सायली विचार करायला लागते की काहीही झालं तरी मला डॉक्टरांची भेट घेतली पाहिजे. जे डॉक्टर याच्या आधी सुद्धा ट्रीटमेंट करत होते त्याच डॉक्टरांची भेट मला घेतली पाहिजे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे आणि आता त्या गोळ्यांचे फोटो काढून ती जाते. यावरती प्रतिमा म्हणते, किती करशील ग तू माझ्यासाठी? म्हणजे या सगळ्यामध्ये ज्या काही गोष्टी आहेत त्या तू किती सहन करतेस, घरचे तुझ्या विरोधात जात आहेत आणि तरी सुद्धा तरी सुद्धा हे सगळं तू करतेस म्हणजे मला तुझी खरंच कमाल वाटते आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता सायली घरी येते आणि डॉक्टरांना कॉल करते. डॉक्टरांना कॉल करून तिने ऑलरेडी डॉक्टरांकडे ते पाठवलेले असतात.
ते कागदपत्र डॉक्टर पाहत असतात आणि डॉक्टर आता सांगायला लागतात की तुम्ही ज्या गोळ्या सांगताय ना त्या गोळ्या मुळातच मी दिलेल्या नाही आहेत. या गोळ्या मी न दिल्यामुळे आता तुम्हाला कळतंय का की या गोळ्या कोणीतरी बदलल्यात आणि म्हणून त्यांची तब्येत डाऊन होती आहे. जर आपण या गोळ्यांचा डोसच बदलला ना तर कदाचित या सगळ्यामुळे त्यांची तब्येत बरी होईल. यावरती मग आता इकडे सायली सांगायला लागते, मला असं वाटतंय की कोणीतरी मुद्दाम हे केलं असेल की चुकून. यावर डॉक्टर म्हणतात चुकून होण्याची शक्यताच नाहीये, कारण या गोळ्या अशा कोणी सहज घरात आणून ठेवू शकत नाहीये. यावरती सायली म्हणते, म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे का की हे सगळं मुद्दाम करण्यात आलंय? डॉक्टर म्हणतात हो. त्यावरती डॉक्टर म्हणतात मी तसंही रविराजांसोबत बोलून घेते. यावरती मग सायली सांगायला लागते, मी तुम्हाला खरं सांगू का, तुम्ही जर का रविराज सरांना ही गोष्ट सांगितलीत ना तर कदाचित त्यांच्या इथे कोणी हे कारस्थान करत असेल तर तो अलर्ट होईल, त्याला मला पकडायचं आहे, तर तुम्ही एक काम करा, मी सांगितल्याशिवाय रविराज सरांना कॉल करू नका. डॉक्टर म्हणतात ठीक आहे, पण सध्याच्या लगेचच्या लगेच तुम्ही या गोळ्या चेंज करा आणि त्या गोळ्या चेंज करून मी ज्या गोळ्या सांगते आहे त्या गोळ्या चालू करा. यावरती सायली सांगते ठीक आहे डॉक्टर, तुम्ही जसं म्हणाल तसंच मी करेन. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे सायली आता गोळ्या चेंज करण्यासाठी तयार होते. त्या गोळ्या चेंज ती रविराज सरांना म्हणजेच त्या घरी येते. घरी आल्यावरती आता रविराज म्हणायला लागतात, तुझी हिंमत कशी झाली इकडे येण्याची? यावरती सायली म्हणते, हे बघा मी ना या सगळ्यामध्ये तुम्हाला काहीतरी सांगायला आले. रविराज म्हणतात काय आता काय बोलायचं राहिलंय? सायली सांगते, प्रतिमा त्यांची तब्येत बरेच दिवस बरी नाही आहे हे मला कळलं म्हणून मी त्यांना भेटायला आले होते. रविराज म्हणतात हे सगळं तुझ्यामुळेच घडलंय, तुझ्यामुळे तिची तब्येत बिघडले, कारण या सगळ्यामध्ये तन्वीचं लग्न मोडलं याचा आघात तिच्या मनावरती किती झाला असेल तू विचार तरी करू शकतेस का? सायली सांगते मला कळतंय तुमचा राग द्वेष हा सगळा मला समजतोय, पण या सगळ्यामध्ये त्यांच्या गोळ्या बदलल्या गेलेल्या आहेत हे तुम्हाला समजत नाहीये. रविराज म्हणतात काय बोलतेस तू, गोळ्या बदलल्या गेल्या, कुणी बदलल्या गोळ्या आणि आता हे नवीन नाटक काय? त्यावरती आता इकडे सायली सांगते तुम्हाला माझ्यावरती विश्वास नसेल तर तुम्ही या सगळ्यामध्ये डॉक्टर, तुमची जी मैत्रीण आहे ना डॉक्टर, ज्यांची ट्रीटमेंट आपण प्रतिमा आत्यावरती चालू ठेवली होती त्यांच्याशी बोलून घ्या. असं म्हटल्यावरती रविराज म्हणतात म्हणजे तू त्यांच्यापर्यंत पण पोहोचलीस? सायली सांगते हो, प्रतिमा आत्यांसाठी मी काही करू शक. मग सायलीच्या डॉक्टरांना कॉल लावून देते आणि डॉक्टर सांगतात अरे रविराज म्हणजे तुझ्या घरामध्ये तुझ्याच बायकोला चुकीची औषधं दिली जातात आणि तू या सगळ्यामध्ये गप्प बसतोस. मला तर खरीच कमाल वाटते की तुझं तुझ्या बायकोकडे लक्षच नाहीये का?
काय नक्की तुझ्या मनात चाललंय असं म्हटल्यावरती मग मात्र रविराज सांगतात, नाही ग, मला खरंच माहित नाहीये की या सगळ्यामध्ये आता हे कशा पद्धतीने बदलल्या गेल्या गोळ्या किंवा कशा पद्धतीने हे सगळं घडलं, मला खरंच माहिती नाहीये. असं म्हटल्यावरती मग मात्र ती सांगायला लागते, अरे बरं झालं त्या सायलीचा मला कॉल आला आणि तिने मला सगळी औषधं पाठवली म्हणून, नाहीतर या गोळ्या घेऊन आता प्रतिमाची वाचा पण गेली असती आणि परत ती मुळच्या झोनमध्ये गेली असती, तुला कसं कळत नाहीये असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे रविराज हादरतात आणि ते सांगतात, खरंच मला माहित नव्हती ही गोष्ट. फोन ठेवल्यावरती रविराज सायलीकडे, सायली तोपर्यंत निघून जात असते, तोपर्यंत रविराज म्हणतात, थांब सायली, म्हणजे जे काही आपल्यामध्ये वाद आहे तो आपल्यामधला वाद आहे, पण त्यासाठी आता मला प्रतिमाच्या जीवाशी खेळायचं नाहीये. तू कसं काय तुला समजलं की ही प्रतिमाची औषधं वेगळी आहेत? यावरती सायली सांगायला लागते, रविराज सर मी ना गेले होते प्रतिमा आत्यांना भेटायला, त्यावेळेला प्रतिमा आत्यांना मी विचारलं की तुम्हाला कधीपासून हा त्रास होतोय, तर त्या म्हटल्या की जिथपासून ह्या लग्नावरून मी घरी आले तिथपासूनच. त्यामुळे मी त्यांना म्हटलं की तुम्हाला कशामुळे त्रास होतोय, तर त्या म्हटल्या मी गोळ्या घेतल्या की त्रास होतोय, म्हणून मी त्या गोळ्या चेक केल्या आणि गोळ्या चेक केल्यावरती मी ताबडतोब त्या डॉक्टरांना पाठवल्या होत्या आणि म्हणूनच मला सगळं समजलं. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे रविराज म्हणतात, हे बघ, मला तुझा खूप जरी राग असला ना तरी या सगळ्यामध्ये मला तुला एकच गोष्ट सांगायची आहे की तू प्रतिमासाठी जे काही केलंस ते खूप खूप चांगलं आहे. यावरती आता इकडे सायली सांगते, तुम्ही माझे आभार मानावे किंवा तुम्ही मला स्वीकारावं म्हणून मी हे केलेलंच नाहीये, पण जर का प्रतिमा आत्यांच्या गोळ्या घरातल्या घरात जर का बदलल्या जात असतील तर या आत्ता आपण जरी गोळ्या बदलल्या तरी त्यांच्या जीवाचा धोका काही टळत नाहीये. कळतंय का तुम्हाला? म्हणजे काहीही झालं ना तरी सुद्धा ज्यांनी कोणी हे सगळं केलंय ना तो माणूस हे बदलू शकतो ना. त्यामुळे त्यामुळे तुम्ही आता या सगळ्यामध्ये विचार करा की काहीही झालं तरी सुद्धा आपल्याला प्रतिमा आत्यांना वाचवायचं असेल तर तो गुन्हेगार शोधावा लागेल. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे रविराज म्हणतात, हो तुझं म्हणणं बरोबर आहे, पण या सगळ्यासाठी आपण तिची ट्रीटमेंट पुन्हा चालू करूया का? यावरती मग मात्र आता इकडे सांगायला लागते सायली, ठीक आहे, आपण ट्रीटमेंट चालू करायच्या आधी आता पहिले या गोळ्यांचा बंदोबस्त करायला पाहिजे. तिला दरवेळेला गोळ्या कोण देतं, म्हणजे प्रतिमा आत्यांना गोळ्या कोण देतं? त्यावरती मग मात्र आता इकडे सांगायला लागतात रविराज की ह्या गोळ्यांना तिला दरवेळेला प्रिया देते. असं म्हटल्यावर ते मग मात्र आता इकडे सायली सांगायला लागते, पण मग तिच्या लक्षात नाही का आलं ह्या गोळ्यांचं सत्य? असं म्हटल्यावर ती रविराज म्हणतात, नसेल समजलं, ज्याप्रमाणे मला नाही समजलं त्याप्रमाणे तिला पण नसेल समजलं, मी सुद्धा कधी मधी या गोळ्या देत असतो तिला. असं म्हटल्यावर ती मग मात्र आता इकडे सायली सांगते, मग यापुढे फक्त आणि फक्त तुम्हीच त्यांना गोळ्या द्याल, तुमच्याच रूममध्ये त्यांना ठेवाल आणि तुमच्याच रूममधून तुम्ही त्यांना गोळ्या द्याल, हे सगळं सगळं आता तुम्ही करा असं म्हटलं. आता रविराज पूर्णाजींकडे येतात आणि पूर्णाई खूप मोठा अनर्थ आज सायलीमुळे टळलेला आहे, कारण या सगळ्यामध्ये सायलीने आपल्याला आज खूप मोठ्या संकटातून वाचवले. यावरती प्रताप म्हणतो काय झालं? त्यावरती रविराज सांगायला लागतात सगळी घडलेली घटना, कशा पद्धतीने गोळ्या बदलल्या, कशा पद्धतीने काय काय झालं, हे सगळं ऐकल्यावरती खरं तर आता सगळ्यांनाच धक्का बसतो. कोण हे सगळं करतंय हे सत्य शोधणं गरजेचं असतं. त्यावरती रविराज म्हणतात तोपर्यंत मला असं वाटतंय की तिकडे माझ्या घरात प्रतिमा बहुतेक सेफ नाहीये, तर मला असं वाटतंय की पूर्णाजी तुमची जर का संमती असेल तर या सगळ्यामध्ये ना आपण एक काम करूया की आपण ताबडतोब प्रतिमाला इकडे शिफ्ट करूया. असं म्हटल्यावरती पूर्णाजी म्हणते या सगळ्यामध्ये प्रतिमाला इकडे घ्यायचं म्हणजे तुमचं याच्यावरती काय म्हणणं आहे? त्यावरती रविराज म्हणतात म्हणजे सायलीच्या निगराणीखाली आपण जर का प्रतिमाला ठेवलं तर कदाचित या सगळ्यामध्ये प्रतिमा लवकरात लवकर बरी होईल. असं म्हटल्यावरती मग आता पूर्णाजी म्हणते मग आम्ही आम्ही आहोत ना इथे. यावरती प्रताप म्हणतो रविराज तुला हिच्या मुलीवरती विश्वास बसला? त्यावरती रविराज सांगतात हो, कारण मी जे काही बघितलं ना आज जो काही जीव वाचलाय ना प्रतिमाचा तो फक्त आणि फक्त सायलीमुळे. असं म्हटल्यावरती मग मात्र या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे प्रतिमाचा विषय हँडल करण्यासाठी आता सायलीला सांगितलं जातं. त्यामुळे सायली आता प्रतिमाची पूर्णपणे काळजी घेणार ही गोष्ट ठरते. आणि त्याच वेळेला इकडे आता रविराज सायलीकडे येतात आणि सायली खरं सांगू तर मला तुझ्यावरचा राग कसाही कमी झालेला नाहीये, पण आज तू माझ्यासाठी जे काही केलंस ना त्यासाठी मला खरंच तुझे आभार मानायचे आहेत. कशा पद्धतीने तुझे आभार मी मानू मला खरंच कळत नाहीये. म्हणजे या सगळ्यामध्ये तू जे काही केलंस ना त्यामुळे प्रतिमाचा जीव वाचलेला आहे आणि प्रतिमाचा जीव वाचवण्यासाठी तू सगळ्यात महत्त्वाची कारणीभूत आहेस. त्यामुळे मला असं वाटते की तूच माझ्या प्रतिमाची नीट काळजी घेऊ शकशील. मी जे काही तुझ्याबद्दल विचार केला होता ते पूर्णपणे खरं तर चुकीचा होता. म्हणजे काहीही झालं ना तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता फक्त आणि फक्त दोषी तू एकटी नाहीयेस, काही झालं तरी कुठेतरी आम्ही सुद्धा दोषी आहोत या सगळ्याला. आम्ही सुद्धा या गोष्टींचा विचार नाही केला आणि विचार न करता आम्ही या सगळ्यामध्ये आता तुला दोषी धरून मोकळे झालो होतो. पण तू तू मात्र आता आमचा सगळ्यांचा इतका विचार केलास आणि खरं सांगू का तर मला माफ कर, या सगळ्यामध्ये तुझा दोष नाहीये. असं म्हणतल्यावरती सायली म्हणते रविराज सर तुम्ही माझी माफी मागू नका. रविराज म्हणतात मी पुन्हा एकदा तुला सांगतो तू मला काका म्हण, एकदा तुझ्याकडून मी हा हक्क हिरावून घेतलाय पण परत परत असं होणार नाहीये, कारण कारण तुझं मन साफ आहे, तूच प्रतिमाला इथपर्यंत घेऊन आलीस, ही गोष्ट मी कशी विसरलो मलाच कळत नाहीये. आज पुन्हा एकदा तू माझे डोळे उघडलेस आणि पुन्हा एकदा तू मला डोळे उघडून वटणीवरती आणलेला आहेस, खरंच मला माफ कर आणि प्रतिमाची तू व्यवस्थितरित्या काळजी घेशील याची मला खात्री आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सायली प्रतिमाला घरी आणते. तोपर्यंत इकडे आता पूर्णाजी सांगायला लागते, हे बघ, तुला वाटत असेल की रविराज सरांनी तुला माफ केलं म्हणून आम्ही सुद्धा तुला माफ करू, असं काहीही नाहीये. मी कदापि तुला कधीही माफ करणार नाहीये. एक गोष्ट लक्षात ठेव, तू जे काही केलंयस ना त्याचमुळे प्रतिमाची तब्येत बिघडलेली आहे. मग मात्र रविराज म्हणतात, थांबा पूर्णाई, तुम्ही चुकताय. हिने जे केलं ना त्याच्यामुळे नाही, तर या सगळ्यामध्ये तब्येत बिघडलेली आहे ती म्हणजे तिच्या गोळ्या बदलल्यामुळे. आता त्या गोळ्या कशा बदलल्यात, काय बदलल्यात हे मला माहीत नाहीये, पण याचा मी शोध घेईन. पण मी तुम्हाला आज सगळ्यांना एक विनंती करतो की तुम्ही कुणीही प्लीज सायलीवरती असा काही आरोप करू नका की ज्याच्यामुळे तिला त्रास होईल. प्लीज तुम्ही सगळ्यांनी मला आता एक वचन द्या की या सगळ्यामध्ये काहीही झालं तरी तुम्ही सायलीला पुन्हा पुन्हा असं काही बोलणार नाही की ज्याच्यामुळे तिला त्रास होईल. असं म्हटल्यावर ती सगळ्यांनाच धक्का बसतो आणि आता सांगायला लागते पूर्णाजी, काय चाललंय तुमचं रविराज, म्हणजे तुम्ही या सगळ्यामध्ये तिची बाजू घ्यायला लागलात. त्यावरती रविराज म्हणतात, हो, कारण डॉक्टरांनी सांगितलेलं होतं की या सगळ्यामध्ये जे काही घडलंय ना त्यामुळे प्रतिमाची तब्येत बिघडून ती पुन्हा मूळ पदावरती येऊ शकते आणि मला हे नको आहे. मला या सगळ्यामध्ये सायलीच्यामुळे आज हे सगळं घडलंय ना ही गोष्ट कबूल करायला काहीही कमीपणा वाटत नाहीये आणि मी या सगळ्यामध्ये तुम्हाला सगळ्यांना हीच गोष्ट सांगू इच्छितो की तुम्ही सगळ्यांनी सुद्धा हे मान्य करा की सायलीमुळेच प्रतिमा वाचली आणि पुन्हा सायलीवरती कोणत्याही प्रकारचे तुम्ही आरोप करू नका. असं म्हणत रविराजांनी या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे म्हणजे आता सायलीला एक्सेप्ट करत तिला क्लीन चिट दिलेली आहे आणि आता त्यामुळे सगळ्या घरच्यांनाच सायलीला एक्सेप्ट करणं भाग पडत आहे. आणि सायली सांगते, तुम्ही कोणीही मला एक्सेप्ट नाही केलं तरी चालेल, फक्त प्रतिमा आत्यांची काळजी घेताना आपण सगळ्यांनी कसून हे करूया जेणेकरून आपल्याला प्रतिमा आत्यांवरती बारीक लक्ष ठेवता येईल. जर का रविराज सरांच्या घरामध्ये त्यांच्यावरती चुकीचा प्रयोग होऊ शकतो तर आपल्या घरात सुद्धा होऊ शकतो आणि म्हणून म्हणून आपण या सगळ्यामध्ये आपण डोळ्यामध्ये तेल आणून ह्या सगळ्याची काळजी घेतली पाहिजे. सायलीचं हे रूप बघून कल्पना कुठेतरी पाघळते. कल्पना विचार करायला लागते, म्हणजे खरं बघायचं तर आपण ह्या मुलीला इतका काही त्रास दिला, इतकं काही बोललो तरी ही आपला हे का काही सोडतच नाहीये, म्हणजे ही या सगळ्यामध्ये आपल्या भल्यासाठीच हे सगळं करते. कल्पनाला सायलीचं म्हणणं पटलेलं असतं आणि कल्पना पण बदलते. एक एक करत रविराज, मग कल्पना, प्रतिमा तर ऑलरेडी बाजूनी आहे. असं करत सायली आता सगळ्यांची मनं कशी जिंकणार, सगळ्यात महत्त्वाचं पूर्णाजीचं मन कसं जिंकणार पाहणं फारच रंजक ठरणार आहे.